श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला सुख, शांती, समृद्धी आणि आनंद देणारा ठरो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि चला तर मग आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, आज वसुबारस दिवाळीच्या उत्सवाची सुरुवात करणारा अत्यंत शुभ दिवस. वसुबारसचा दिवस हा केवळ सण नाही, तर तो मातृत्व, कृतज्ञता आणि समृद्धीचं प्रतीक आहे. या दिवशी गाय आणि वासरांचं पूजन केलं जातं, कारण गाय ही लक्ष्मी स्वरूप मानली गेली आहे. गायीच्या चरणात लक्ष्मीचा वास असतो आणि ज्या घरात वसुबारसच्या दिवशी गायीची सेवा केली जाते तिथे दारिद्र्य, अडचणी आणि दुःख जवळसुद्धा येऊ शकत नाहीत. वसुबारसचा अर्थच आहे वासरांची बारस, म्हणजे गायी वासराच्या प्रेमाचं आणि नात्याचं स्मरण. या दिवशी केलेली पूजा केवळ धार्मिक नसते, ती एक सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारी असते. मंडळी, आज मी तुम्हाला एक असा प्रभावी उपाय सांगणार आहे, जो तुम्ही वसुबारसच्या दिवशी केला तर सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, मुलांच्या अडचणी संपतील आणि घरात सुख, शांती आणि धनलक्ष्मीचा वास कायमचा राहील. आता तुम्हाला प्रश्न पडेल, तो उपाय काय आहे? तर हा उपाय अतिशय सोपा आहे, पण श्रद्धेने केला तर अत्यंत प्रभावी आहे. उपाय: गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. सकाळी लवकर उठायचं आहे, सूर्योदयापूर्वी स्नान करून स्वच्छ कपडे घालायचे आहेत. आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल किंवा तुळशीचं पान टाकलं तर ते आणखी पवित्र होतं. यानंतर आपल्या देवघरात दिवा लावायचा आणि लक्ष्मी मातेला नमस्कार करून प्रार्थना करायची, माझ्या घरात सुख, शांती आणि संपन्नता नांदो. आता मुख्य उपायाकडे वळूया. वसुबारसच्या दिवशी गाईला गूळ आणि गहू एकत्र खाऊ घाला. होय मंडळी, फक्त गूळ आणि गहू या दोन वस्तूंचं मिश्रण गाईला खाऊ घालायचं आहे. ही दोन वस्तू अत्यंत शुभ मानल्या गेल्या आहेत. गूळ म्हणजे गोडवा, प्रेम आणि समाधानाचं प्रतीक आहे, तर गहू म्हणजे संपन्नता, धान्य आणि अन्नलक्ष्मीचं प्रतीक आहे. जेव्हा तुम्ही गाईला स्वतःच्या हाताने गूळ, गहू खाऊ घालता तेव्हा त्या क्षणी तुमच्या जीवनातील सर्व अडचणी विरघळू लागतात. या उपायाचा परिणाम काय होतो? गाय ही कामधेनूचे रूप आहे, ती स्वतःच लक्ष्मी स्वरूप मानली जाते. गायीच्या तोंडातून निघणाऱ्या प्रत्येक श्वासात आशीर्वाद असतो आणि ती जेव्हा तुमच्याकडून अन्न स्वीकारते तेव्हा ती तुमचं आणि तुमच्या कुटुंबाचं नशीब उजळवते. असं शास्त्रात सांगितलं आहे की जो वसुबारसच्या दिवशी गाईला गूळ आणि गहू अर्पण करतो त्याच्या घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होतं. उपायाची पद्धत: सकाळी लवकर उठून स्नान करा. गायीच्या चरणी पाणी अर्पण करा आणि तिच्या कपाळावर हलकं हळद कुंकू लावा. तिला गूळ, गहू एकत्र मिसळून खाऊ घाला. त्यावेळी मनात म्हणायचं, जय गौमाता, जय लक्ष्मी माता, माझ्या कुटुंबावर कृपा कर. गायीभोवती तीन वेळा प्रदक्षिणा घाला आणि तिच्या पाठीवरून हात फिरवा. हा उपाय करताना मनात शुद्ध श्रद्धा आणि प्रेम असावं, कारण गाय ही फक्त जनावर नाही, ती एक माते समान आहे. हा उपाय कोणासाठी विशेष लाभदायक आहे? ज्या घरात सतत आर्थिक अडचणी येतात, मुलांच्या करिअरमध्ये प्रगती थांबली आहे, घरात नेहमी भांडणं, वादविवाद होतात, आलेला पैसा टिकत नाही, सतत नकारात्मकता जाणवते, अशा सर्वांनी वसुबारसच्या दिवशी हा उपाय नक्की करावा, कारण गाय ही सर्व शुभ फलांची दात्री आहे. उपाय: त्या दिवशी तुम्ही गायीच्या शेणाने घरासमोर छोटं स्वस्तिक काढलं तर ती जागा अत्यंत पवित्र बनते आणि नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. तसंच गायीच्या दुधाचा थेंब देवघरातील दिव्यामध्ये टाकला तर लक्ष्मीचा वास त्या घरात वर्षभर राहतो असं म्हटलं आहे. महत्त्वाची सूचना: जर घरात सूतक असेल तर हा उपाय करू नका. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी हा उपाय टाळावा. हा उपाय श्रद्धेने, शुद्ध मनाने करावा, लोभाने नाही. मंडळी, गाय ही आपल्या संस्कृतीचा आत्मा आहे. जिची आपण पूजा करतो तीच आपल्याला सुख, समृद्धी आणि आशीर्वाद देते. वसुबारसच्या दिवशी जर तुम्ही ही सेवा केली तर बघा, एका रात्रीत तुमच्या घरात सुख, समृद्धीचा प्रकाश फिरेल. मुलांच्या आयुष्यातील अडचणी नष्ट होतील आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य कायमचं दूर होईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लगेच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये जय गौमाता, जय लक्ष्मी माता असं नक्की लिहा, जेणेकरून तिचे आशीर्वाद तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला लाभतील. चला तर मग भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय गौमाता, जय लक्ष्मी माता.